Maval Lok Sabha निवडणुकीच्या रिंगणात बळीराजा पक्षाने देखील आपली उडी. या पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले यांनी आता मावळमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आतापर्यंतच्या विद्यमान खासदारांनी कोणतीही कामं केलेली नाही, मात्र मराठा समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी मी आता या रिंगणात उतरलो असल्याचे यांनी सांगितले. यावेळी यांनी जरांगे पाटील यांची देखील भेट घेतलेली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले. मी मावळ लोकसभा मतदारसंघातून इलेक्शन करता उभा आहे. पहिल्यांदा मी माझ्याबद्दल थोडी माहिती सांगतो. माझं मूळ गाव आहे रहिमतपूर. हे गाव येतं सातारामध्ये. आमच्या गावातून वसंतदादा पाटील एक भावी म्हणजे एक नेते होते. त्यानंतर आता माझं शिक्षण झालेलं आहे सातारा सैनिक स्कूलमध्ये. ते CBSE बोर्डचं बोर्डिंग स्कूल आहे. सैनिक स्कूलमध्ये एक उच्च दर्जाचं शिक्षण तिथे भेटतं. त्यानंतर 12वीनंतर मी फर्ग्युसन कॉलेजला होतो. मी तिथं BSc केली. BSc नंतर मी LLB केली Pune विद्यापीठातून आणि त्यानंतर मी मुंबईला वकिली करतोय गेले 16-17 वर्ष. तर आता माझं ह्या इलेक्शनला उभं राहायचं कारण एकच होतं की मला भरपूर सारे मराठे जे नेते आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्या लोकांनी आग्रह धरलेला होता आणि त्या लोकांच्या सपोर्टमुळेच मी आज इथं इलेक्शनला उभा आहे. आणि मला सपोर्ट भेटेल का नाही भेटेल हे भविष्यात इलेक्शनचा रिझल्ट ठरवेल, पण मला पूर्ण गॅरंटी आहे की माझा पूर्ण मराठी बांधव आणि भगिनी मला पूर्णपणे सपोर्ट करणार आहेत आणि ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला सगळ्यांना परिवर्तन दिसणार आहे. मराठा एक मराठा लाख मराठा हे जे एक आपण सुरुवातीला मूक मोर्चा काढलेला होता, त्या टाईपमध्येच आपण जर एक मराठा जर चेंज करू शकतो तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊया आणि आपण एक नवीन वाटचाल ठेवूया जी आपल्या महाराजांनी ठेवलेली आहे.
तुमची निशाणी सांगा.
माझी निशाणी आहे ऊस शेतकरी आणि माझा अनुक्रमांक आहे 4. तर माझं प्रत्येक मतदार बंधू आणि भगिनींना एकच रिक्वेस्ट आहे की आपण जर वोटिंग करायला गेला तर VVPATवर माझा सिरियल नंबर 4 आहे. माझ्या नावाच्या पुढं तुम्हाला चिन्ह भेटेल ऊस शेतकरी. तर आपण मला भारी बहुमताने विजय करावे हीच माझी विनंती. आता जे विद्यमान खासदार आहेत बारणे साहेब किंवा बाकीचे जे कॉम्पिटिटर्स आहेत त्या लोकांमध्ये माझी दखल कशी घेतली जाईल? तर माझा एकच मुद्दा आहे महत्त्वाचा की यामध्ये की आपल्या विद्यमान खासदारांनी गेले 10 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये काय काम केलं हे कोणालाही माहीत नाही आहे. खासदाराचं काम काय असतं, खासदारांनी लोकसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काय बोलायला पाहिजे, किती वेळा बोलायला पाहिजे आणि आपल्या खासदारांनी गेले 10 वर्षामध्ये मावळच्या संदर्भामध्ये काय बोललेले आहेत हे आपल्या कोणत्याही जनतेला माहीत नाही आहे. खासदार एक व्यक्ती असा असतो जो पूर्ण विभागाची अडचणी आणि त्या अडचणी तो लोकसभेमध्ये मांडून त्यामध्ये तो सोल्युशन काय होऊ शकतं, याच्यामध्ये काय पर्याय निघू शकतात आणि काय काय गोष्टी आपण लोकांकरता करू शकतो, हे जर खासदारांनी काम नाही केलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे ॲज अ अल्टरनेटिव्ह मी यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनला उभा आहे बळीराजा पक्षातून. तर विचारलं की आजच्या तारखेला जनता ही खूप हुशार झालेली आहे. त्या जनतेलाही जेव्हा त्यांचा कोण नेता ते निवडून देतात तेव्हाही जनतेची अपेक्षा भरपूर असतात आणि त्या अपेक्षा जर खासदारांनी पूर्ण नाही केला तर मग त्या खासदाराचा उपयोग काय आहे जनतेसाठी, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आत्ता मी जे इलेक्शन उभा आहे यावेळेस, तर माझे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षण जे 4 ते 6 महिन्यापूर्वी एवढं वादळ पेटल्यागत पूर्ण महाराष्ट्र पेटला होता मराठा आरक्षण द्यायचं. अक्षरशः स्टेट गव्हर्नमेंटनी ऑल पार्टी मिटिंग बोलवली, मिटिंग घेतली, ऑर्डर्स पास केले, GR काढले, पण त्यानंतर मराठा आरक्षणाचं काय झालं हे कोणालाही माहीत नाही आहे. त्याबरोबर आपले जे शेतकरी वर्ग आहेत पूर्ण मावळ भागामधले पनवेल, उरण, कर्जत, खोपोली येथील लोकांना जे शेतकरी वर्ग आहे त्यांना त्यांचा मालाचा भाव भेटत नाही आहे. आजही आत्महत्या चालू आहेत. बिचारा गरीब शेतकरी राब राब राबतो शेतामध्ये आणि त्याला भेटत तर काहीच नाही. तो त्याचं पिकवतो, त्या पिकाला त्याला किंमत भेटत नाही. तो मार्केटमध्ये गेला, APMCमध्ये गेला, त्याला रेट भेटत नाही. असा कोणता बिझनेसमॅन आहे सांगा मार्केटमध्ये जो त्याचा भाव ठरवत नाही? प्रत्येक व्यक्तीला त्याचा भाव ठरवायचा अधिकार आहे. तो माल कुठे विकणार, त्याला कमीत कमी MRP जे रेट असतो तो भेटावा. आता शेतकऱ्यांना MSP जो भेटतो तो एवढा कमी आहे की त्यामध्ये शेतकरी स्वतःचं उदरनिर्वाह करू शकत नाही. तर हे जे मुद्दे आहेत हे खूप खूप गरजेचे आहेत, जे पार्लमेंटमध्ये उचलायला पाहिजेत आणि एक आवाज भरपूर चेंज आणू शकतो. आणि त्या अनुषंगाने मी यावेळेस इलेक्शनला उभा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे उमेदवार आहेत, 33 उमेदवार उभे आहेत. जर तुम्ही ते 33 उमेदवार पाहिले, त्यामध्ये त्यांचे टॉपचे 5 उमेदवार तुम्ही कोणतेही निवडा, त्यांची शिक्षण पात्रता पहा, त्यांनी किती शिकलेले आहेत किंवा त्यांनी आजपर्यंत त्यांचं जे रेकॉर्ड आहे, ट्रॅक रेकॉर्ड, ते काय आहे, त्यांनी जनतेसाठी काय केलेलं आहे. कारण की ब्युरोक्रेसी म्हणजे जे बाबू लोक असतात ते सगळ्या गोष्टी बनवतात, पण त्यांनी ते बरोबर बनवले, चुकीचं बनवले, त्यात अमेंडमेंट पाहिजे नाही पाहिजे, हे जर तो मंत्री किंवा तो आमदार खासदार पाहणार नाही आहे तर त्या आमदार खासदाराचा फक्त एक स्टॅम्प म्हणून उपयोग होतो. त्यामुळे एक शिकलेला व्यक्ती जर आमदार किंवा खासदार म्हणून योग्य ठिकाणी गेला तर तो जनतेची सेवा करू शकतो आणि त्यामुळे मी यावेळेस इलेक्शन उभा आहे. नाही, जरांगे दादा तर खूप खूप सपोर्टिव्ह होते. आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले. ते हेही बोलले की मराठा समाजाला आपल्याला एक चांगली दिशा द्यायची आहे, मराठा समाजाला एक प्रॉपर नेतृत्व पाहिजे आणि जर हे नेतृत्व भेटत नसेल तर मराठा समाज हा पूर्ण विस्कटल्यागत राहणार आहे आणि त्याचा फक्त गिजगा होणार आहे. तर त्याकरता आपल्याला एकत्र येऊन ही लढाई लढायला लागणार आहे. मराठा आरक्षण जे जरांगे पाटील साहेबांचं मेन ऑब्जेक्टिव्ह होतं ते आजच्या तारखेला कुठं आहे, कुठं गेलं कोणालाही माहीत नाही आहे. 6 महिन्यापूर्वी पूर्ण मीडिया जरांगे पाटलांच्या मागं होती. प्रत्येक शब्द ना शब्द ते काय बोलतात, कसे बोलतायत, कशाकरता बोलतायत. इनफॅक्ट सगळे नेते लोक, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे आपले विरोधी पक्षनेते पवार साहेब, बाकी सगळेजण जरांगे पाटील साहेबांना भेटायला गेले, त्यांची सांत्वना केली. पण at the end of day बिचारा जरांगे पाटील साहेबांवरच केसेस केलेले आहेत. तर हे जे लिगल स्टँड आहे तो ऑब्व्हियसली आम्ही ते लिगल स्टँड प्रॉपर वेनी डील करू. बट माझं एकच म्हणणं आहे सकळ मराठा समाजांना की जरांगे पाटील साहेब मनानं खूप चांगले आहेत. जरी त्यांचं कडक प्रवचन असेल तरी व्यक्ती मनानं खूप निखळ आहे, स्वच्छ आहे आणि आपल्याला असल्या लोकांची गरज आहे जेणेकरून मराठा एकत्र येईल आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे या इलेक्शनकरता. माझं शिक्षण झालेलं आहे सातारा सैनिक स्कूलमध्ये. ते CBSE बोर्डचं बोर्डिंग स्कूल आहे. सैनिक स्कूलमध्ये एक उच्च दर्जाचं शिक्षण तिथे भेटतं. त्यानंतर 12वीनंतर मी फर्ग्युसन कॉलेजला होतो. मी तिथे BSc केली. BSc नंतर मी LLB केली Pune विद्यापीठातून आणि त्यानंतर मी मुंबईला वकिली करतोय गेले 16-17 वर्ष. तर आता ह्या इलेक्शनला उभं राहायचं कारण एकच होतं की मला भरपूर सारे मराठे जे नेते आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्या लोकांनी आग्रह धरलेला होता आणि त्या लोकांच्या सपोर्टमुळेच मी आज इथे इलेक्शनला उभा आहे. आणि मला सपोर्ट भेटेल का नाही भेटेल हे भविष्यात इलेक्शनचा रिझल्ट ठरवेल, पण मला पूर्ण गॅरंटी आहे की माझा पूर्ण मराठी बांधव आणि भगिनी मला पूर्णपणे सपोर्ट करणार आहेत आणि ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला सगळ्यांना परिवर्तन दिसणार आहे. मराठा एक मराठा लाख मराठा हे जे एक आपण सुरुवातीला मूक मोर्चा काढलेला होता त्या टाईपमध्येच आपण जर एक मराठा जर चेंज करू शकतो तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊया आणि आपण एक नवीन वाटचाल ठेवूया जी आपल्या महाराजांनी ठेवलेली आहे.
तुमची निशाणी सांगा.
माझी निशाणी आहे ऊस शेतकरी आणि माझा अनुक्रमांक आहे 4. तर माझं प्रत्येक मतदार बंधू आणि भगिनींना एकच रिक्वेस्ट आहे की आपण जर वोटिंग करायला गेला तर VVPATवर माझा सिरियल नंबर 4 आहे. माझ्या नावाच्या पुढं तुम्हाला चिन्ह भेटेल ऊस शेतकरी. तर आपण मला भारी बहुमताने विजय करावे हीच माझी विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.